निश्चितपणानं या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं नवो साठेंच्या पुतळ्याचं सगळ्यात होर पुरुषांचं या ठिकाणी त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन या विजय रॅलीला सुरुवात केली आणि या शिवसृष्टी या ठिकाणी ही विजय रॅलीची सांगता झाली परवा दिवशी मतदान आहे या मतदानाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व मतदार राजाला नम्रपणे विनंती करू इच्छितो की धनुष्यबाण हे चिन्ह आहे तीन नंबरला माझं चिन्ह आहे त्याच्या पुढचं बटन दाबून या ठिकाणी मला विजय करावं आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या शिवसृष्टीपुढं आम्ही या ठिकाणी उभारलेलं आहे त्यांचेसुद्धा वंशज आदरणीय उदयनराजे भोसले साहेब यांनीसुद्धा मला मतदान करावं अशा पद्धतीचं सर्वांना आवाहन केलं त्याबद्दल छत्रपतीच्या गादीचं या ठिकाणी मी मुजरा करून या ठिकाणी आदर करतो आणि मला एक अभिमान वाटला की मी लहानपणापासून एक शिवभक्त या भावनेतून काम करत असताना आज छत्रपतींच्या घराण्याचा सुद्धा मला आशीर्वाद मिळाला त्याबद्दल मी उदयनराजे साहेबांना धन्यवाद देतो आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी